शंकू शिंगळे आज आपल्यासमोर कल्याण डोंबिवलीतल्या एम I D सीचा विषय आणलाय आणि एम I D सीचा असा विषय की अख्खे चेंबर ओव्हरफ्लो झाल्यात आणि केमिकलचं घाण पाणी त्याच्यावर प्रोसेस करून बाहेर शहराच्या बाहेर सोडण्याचा अधिकार असताना ही एम I D C कुठे प्रोसेस न करता रोडावर पाणी पावसाच्या बा- याचा फायदा घेऊन सोडत आहेत.
तो काय नंबर आहे तुमचा बघा चेंबर सी
आणि या केमिकल कंपनीला विचारलं तर ही म्हणती का आमचं पाणी नाही.
तो काय नंबर आहे तुमचा बघा M I D C chamber
तर मला विचारायचं आहे की कल्याण डोंबिवली एम I D सीचं हे पाणी नाही डोंबिवलीचं तर कुणाचं पाणी आहे?
C
आणि लोकांच्या आरोग्याशी जे खेळ खेळत आहात, आज आरोग्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. हेच पाणी नाल्यातून जाऊन सर्वसामान्य जीवनाच्या पिण्याच्या पाण्यात जाईल, कुठे लाईन फुटली असेल त्याच्यात जाईल आणि आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे.
तो काय नंबर आहे तुमचा बघा M I D C chamber C
रवींद्र चव्हाण साहेब किंवा इतर नेत्यांनी याच्याकडे लक्ष द्यावा. ही कल्याण डोंबिवली विकास झाला नाही आणि अपुरा विक- विष- विकास आहे आणि त्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला. पर्यावरण मंत्र्यांनी याचं लक्ष देऊन या एम I D सीवर कारवाई करावी.
तो काय नंबर आहे तुमचा बघा M I D C chamber
ज्या बी लगतच्या कंपन्या आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून हे पाणी कसं सुटलं आणि कोणी सोडलं आणि काय आलं अ, चेंबरच्या बाहेर याचे लक्ष द्यावं, हीच आपली मागणी.
C.
आपला कल्याण. न्यूज.